नमस्कार, मी निलिमा शिंगणे, भारतीय अलंकार न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
आज आपण जाणून घेऊया अकोल्यातील भव्य कावड पालखी उत्सव कसा सुरू झाला. आज या उत्सवाला तब्बल एक्क्याऐंशी वर्ष होत आहे. कोरडा दुष्काळ टाळण्यासाठी सुरू झाला श्रद्धेचा सोहळा. अकोल्याचा कावड उत्सव शहराचा जीव की प्राण आहे. विदर्भात केवळ अकोल्यातच हा उत्सव साजरा होतो. गणेश विसर्जनासारखी धूम या कावड उत्सवात असते. असे म्हणतात की अकोल्याच्या रक्तारक्तात कावड उत्सव भिनला आहे. त्यामुळेच गांधीग्राम ते अकोला अर्थातच वाघोलीच्या भोलेनाथाची थेट राजराजेश्वराला जलाभिषेकाच्या माध्यमातून होणारी भेट गाजत वाजत, नाचत बागडत असते. सतरा किलोमीटरची ही श्रद्धेची पायदळ वारी दरवर्षी करण्यात येते. एक्क्याऐंशी वर्षापासून ही प्रथा सुरू आहे. ही प्रथा का सुरू झाली, कशी सुरू झाली आणि या मागची भूमिका काय, चला तर आज जाणून घेऊया. एकीकडे इंग्रज राजवटीचे जुल्म सहन करणे सुरू होते, तर दुसरीकडे नैसर्गिक आपत्तीशी नागरिकांना झगडा करावा लागत होता. एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीसच्या सुमारास मध्य प्रांतात पाऊस आला नव्हता. त्यावेळी अकोला मध्य प्रांतात होता. त्यावेळी कोरडा दुष्काळ अकोल्यात पडला होता. मध्य प्रांतात ठिकठिकाणी लोक पावसासाठी धार्मिक कार्यक्रम करीत होते. अकोल्यात नवाबपूर म्हणजेच आजचे शिवाजीनगर येथील काही तरुणांनी पाऊस यावा यासाठी मातीची महादेवाची पिंड तयार करून चौकात स्थापन केली. भक्तिभावाने नवाबपुरासह अक्कलकोट, शहनवाजपूर, तबलाबाद, ताजनापूर, सुखापूर, निजामपूर या गावातील नागरिकांनी पूजा सुरू केली. हे गाव आज अकोला शहरात वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. या सर्व गावातील लोकांनी पावसासाठी प्रार्थना केली. प्रार्थना कार्यक्रमात हिंदूसह मुस्लिम बांधवांनी सह सहभाग घेतला होता. दोन दिवसानंतर चमत्कार झाला. वरुण राजा बरसला, मात्र प्रकोप झाला. मोरणा नदीला महापूर आला. गावामध्ये घराघरात पाणी घुसले, घरे उद्ध्वस्त झाली. मातीची पिंड स्थापना केली म्हणून तर पूर आला नसावा ही शंका पिंड स्थापन करणाऱ्यांना आली. पिंड वाहून गेली असेल असे वाटले. तीन दिवसानंतर पूर उतरला, मात्र मातीची पिंड जशीच्या तशी राहिली. यामुळे पंचक्रोशीतील स्त्रिया पुरुषांच्या मनात धार्मिक भावना दृढ झाली.
पिंडीची नियमितपणे पूजा अर्चना होऊ लागली. घरोघरी फिरून अन्नधान्य गोळा केले. महादेवाच्या पिंडीसमोर भंडारा झाला. हळूहळू जीवनमान स्थिर झाले. पिंड स्थापन करणाऱ्या तरुणांनी एक मंडळ स्थापन केले. त्याचे नाव शिवभक्त मंडळ ठेवले. यानंतर अकोल्यात कोरडा दुष्काळ पडला नाही. व्यापार उद्योग वाढले. शहराची भरभराट झाली. दुसऱ्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे चौवेचाळीस साली श्रावण महिन्यात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंडळाची रीतसर शासन दरबारी नोंद केली. मातीच्या स्थापन केलेल्या पिंडीवर मोरणा नदीचे पाणी आणून अभिषेक केला. याच वर्षी मातीची पिंड ज्या चौकात स्थापन केली तेथे देवळाचे बांधकाम केले. हे देऊळ म्हणजे सध्या शिवाजीनगर येथे असलेल्या जागृतेश्वर मंदिर. येथे भंडारा व अन्य धार्मिक कार्यक्रम झाले. हे कार्यक्रम या मंदिरात आजपर्यंत सुरू आहे. पुढे एकोणीसशे पंचेचाळीस साली काही उत्साही तरुणांनी वाघोली म्हणजेच गांधीग्राम येथून पूर्णा नदीच्या जलाने अभिषेक करण्याचे ठरविले. यामागचा उद्देश केवळ धार्मिक उत्सव मोठ्या प्रमाणात होऊन लोक यानिमित्त एकत्र येण्याचा होता. यावर्षी पूर्णा नदीचे पाणी भोपळ्याच्या कावडीने आणून मातीच्या महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला. वाघोलीवरून कावडीने पाणी पायी आणण्याची ही प्रथा सखाराम वानखडे, बाबुराव कुंभार, अण्णा कासार कथले यांनी सुरू केली. या तरुणांना राजेश्वर मंदिरात व लक्ष्मीनारायण मंदिरात चौघडा वाजविणारे गणपतराव यांनी प्रोत्साहन दिले होते. मंडळाच्या धार्मिक कार्यात लहानांसोबत प्रौढ मंडळी सुद्धा सहभागी झाली. शिवभक्त मंडळाच्या अध्यक्षपदी मारुतीसा सावजी, महासचिवपदी ब्रह्मानंद बंगारे हे मृत्यूपर्यंत होते. मंडळाच्या सर्व कार्यक्रमात हरिभाऊ चोपडे, जनार्दन पटवी, वासुदेव खाडे, मारो मोतीराम भिरड, श्रावगी सेठ, श्रावण भिरड पैलवान, बबन नंदरधने, गुलाबसिंह प्रजापत, चंद्रकांत खोत, भगवंत देशमुख, नामदेव भिरड, अण्णा सुदालकर सर्वतोपरी सढळ हाताने मदत करीत होते. मंडळाचे कार्य वाढत गेले. बेरार प्रांतातील लोक येथे दर्शनाला येत होते. तरुण मंडळीचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. यामुळेच राजेश्वर मंदिरातील विश्वस्त मंडळाचे खुशालराव देशपांडे, शंकरराव भौरतकर, हरिहर पुराड उपाध्ये, गोपालराव चिने, मारुतीसा सावजी, महादेव अवचार, माधवराव बांडी यांनी शिवाजीनगरमधील जागृतेश्वर मंदिरासमोर रस्त्यावर होत असलेला अन्नदान म्हणजेच भंडारा कार्यक्रम राजेश्वर मंदिरात करावा अशी मंडळाला विनंती केली. विश्वस्त मंडळाच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रम राजेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात सुरू झाला. यावेळी देश स्वतंत्र झाला होता. स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या श्रावण महिन्यातील कार्यक्रम शिवभक्त मंडळ व rajeshwar mandir विश्वस्त मंडळाने एकत्रितपणे सुरू केले. आजही कोणताही वाद न होता सुरळीतपणे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करतात. नंतर एकोणीसशे सत्तेचाळच्या सुमारास राजेश्वर मंदिरात एकोणीसशे सत्तेचाळच्या सुमारास राजेश्वर मंदिरात घनदाट जंगल होते. एकनाथ गुरव यांच्या बेला फुलाच्या एका दुकानाशिवाय येथे काहीच नव्हते. श्रावण महिना येताच मंदिर परिसरातील घनदाट झाडे झुडपे तोडून स्वच्छ करण्याचे काम शिवभक्त मंडळाचे कार्यकर्ते करीत होते. वाघोलीवरून पूर्णा नदीचे पाणी आणून सर्वप्रथम जागृतेश्वर महादेवाला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर राजेश्वर महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. ही परंपरा आजही कायम असून पहिल्या पालखीचा मान शिवभक्त मंडळाचाच असतो. नंतर काही वर्षांनी शिवचरण महाराज मंदिरातील लाकडी पालखीत राजेश्वराची मातीची मूर्ती तयार करून अकोला शहराच्या बाहेरच्या मुख्य रस्त्यावरून शिस्तीने मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कावडीसह पालखी काढली. पालखीचे स्वागतासाठी स्वागत कमानी उभ्या राहिल्या. तीन वर्षांपर्यंत ही एकच पालखी निघत होती. rajeshwar mandir विश्वस्त मंडळाने यानंतर पालखी मिरवणूक सोहळा साजरा करण्याचे ठरविले. राजेश्वर मंदिरातील पंचमुखी शंकराची मूर्ती शिवभक्त मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या अधिकारात श्रावणातील शेवटच्या सोमवारी शोभायात्रा काढण्यात दिली. शोभायात्रा शहराच्या मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. या शोभायात्रेत आता शहरातील प्रत्येक मोहल्ल्यातील एक पालखी असते. त्यावेळेस रजपूतपुरा भागातील श्री खोलेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात जत्रा भरत होती. पालखी मिरवणूकमध्ये खेड्यापाड्यातून लोक येणार म्हणून त्यांच्या मनोरंजन व खरेदीच्या सोयीकरता ही जत्रा बाबूलाल खत्री, नारायण उपाध्याय, गुलाबचंद खत्री, खुशालदास मेहता, उमाशंकर पोकरमल, अंबादास गांधी यांनी मन rajeshwar mandir परिसरात भरविण्याचा निर्णय घेतला. येथे आजही जत्रा भरते. अशी आहे मानाची पहिली पालखी. मानाची पहिली पालखी ही श्री शिवभक्त मंडळ जागृतेश्वर संस्थांची असते. परंपरेनुसार एका भोपळ्याची कावड आणून जागृतेश्वर व राजराजेश्वराला जलाभिषेक करतात. आजही जागृतेश्वर मंदिरात मातीची पिंड तयार करून पूजेनंतर पिंडीवर जलाभिषेक करतात. तसेच राजराजेश्वर विश्वस्त मंडळातर्फे दरवर्षी संपूर्ण श्रावण महिन्यात भव्य पंचमुखी महादेवाची मूर्ती शिवभक्त मंडळाच्या स्वाधीन केल्या जाते. शोभायात्रेत असणारी ही पंचमुखी मूर्तीची देखभाल करण्याची जबाबदारी शिवभक्त मंडळाची असते. पालखी सोहळ्यापूर्वी मूर्तीची रंगरंगोटी, सजावट शिवभक्त मंडळ करते. ही मूर्ती अंदाजे एकशे ब्याण्णव किलोची असून पितळ धातूची आहे. यामधील नंदी सत्तावीस किलो आणि त्रिशूल अकरा किलो वजनाचे आहे. मूर्तीची आसन लाकडी असून अंदाजे दोन क्विंटल वजनाचे आहे. आकर्षक असलेली ही मूर्ती कोणत्या साली बनविण्यात आली याची नोंद मंडळाकडे नाही. या मूर्तीला रंग देण्याचे व सजावट करण्याचे काम आर्टिस्ट डी एम अहिर करीत होते. आजही शिवभक्त मंडळातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी रंगरंगोटीचे काम करतात. पालखी सोहळ्यापूर्वी आणि नंतरही मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी rajeshwar mandir परिसरात श्रावण महिन्यात ठेवण्यात येते. शिवभक्त मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय मारुतीसा सावजी यांची धुरा त्यांचे पुत्र चंद्रकांत सावजी यशस्वीपणे सांभाळत आहेत. चाळीस वर्षापासून चंद्रकांत सावजी यांनी ही धुरा सांभाळली. यावर्षी अध्यक्षपदी सुनील गरड यांची निवड झाली आहे. कावड आणि महादेवाची पालखी मिरवणूक काढून श्रावणातील शेवटचा सोमवार साजरा करण्याची प्रथा देशात फक्त अकोल्यातच आहे. एकोणीसशे चौवेचाळीस पासून सुरू झालेल्या या उत्सवाला आज एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. केवळ एका कावडीने सुरू झालेल्या या सोहळ्यात दरवर्षी कावड भरण्याची संख्या वाढत असते. तसेच शिवभक्त मंडळांची संख्या देखील वर्षानुवर्ष वाढत आहे. यावर्षी तब्बल तीनशे ते साडेतीनशे मंडळ या पालखी व कावड सोहळ्यात सहभागी होत आहे. या सोहळ्यात घृणेश्वर शिवभक्त मंडळाने चारशे एक भोपळ्यांची कावड आणि डाबकी रोड शिवभक्त मंडळाने तीनशे एक्कावन्न भरण्याची कावड दोन हजार तीन मध्ये काढली होती. यानंतर या कावड सोहळ्यामध्ये चढाओढ लागून भरणे कावडाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पंधराशे एकवीसशे भरण्यांची कावड सुद्धा या सोहळ्यात निघालेली आहे. डाबकी रोड वासी, बाभळेश्वर मंडळ अशा अनेक कावड या पालखी सो कावड पालखी सोहळ्यात आकर्षण ठरत असते.
हे राजराजेश्वर शिवभक्त मंडळाची ही परंपरा खूप खूप दिवसापासून इथं सुरू आहे आणि इथं जे अं, कावड यात्रा आणि पालखी यात्रा जो असतो तो इथून सुरुवात होते आणि इथून जेवढे पालख्या वगैरे निघतात सर्व अं, गांधीग्रामवरनं निघून आणि इथं त्याची सांगता होते. इथं पाच याला चक्कर मारले जातात राजेश्वर मंदिराला आणि इथूनच मग त्याची ते आपापल्या म, मंदिरात ते घेऊन जातात. आणि ही परंपरा इथून जे राजेश्वराची सुरू झालेली आहे याला हा खूप मोठा इतिहास आहे. हे आधी सुरुवातीपासून एक अ, राजेश्वराची पालखी जी निघत होती, आज त्याचा म्हणजे त्यांची संख्या दीडशेच्या वर गेलेली आहे आणि कावडची वेगळी संख्या आहे. आणि हा जो उत्सव होतो महाराष्ट्रात सर्वात म्हणजे फक्त अकोला शहरातच हा उत्सव होतो आणि महाराष्ट्र अकोल्याची शान ही ह्या पालखी उत्सवानेच वाढलेली आहे. आणि त्याविषयी सर्व सर्व शिवभक्त या आमच्या सोबत आहे. आज या- ही परंपरा आमचे जे अध्यक्ष आहेत सुनील भाऊ गरड, या आज हे आजपासून हे अध्यक्ष झालेले आहे शिवभक्त मंडळाचे. आमचे नटवर भाऊ अहिराय सचिव आहेत, बाळूभाऊ आहेत हे आमचे प्रवक्ते आहे, उपाध्यक्ष मुन्नाभाऊ उकरडे हे आहे. आणि आणि आमचे हे पुढील आता जे कार्यक्रम राहतील म्हणजे सर्व अं, हे ॲम्ब्युलन्स वगैरे आम्ही शिवभक्त मंडळाकडून हे सर्व सेवा देणार आहोत. आणि हा जो दीड दोन महिन्याचा जो आमचा उत्सव होतो हा आता आम्ही पूर्ण वर्षभर काही ना काही समाज अं, उपयोगी कार्य करत राहू या म- शिवभक्त मंडळातर्फे. आणि सर्व मन- अं, सुनील भाऊंच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम पार पडतील.
राजराजेश्वर मंदिरामध्ये जवळपास एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीस साली एका या ठिकाणी पहिले शिवाजीनगर नवाबपुरा होता, त्या ठिकाणी काही लोकांनी दुष्काळ पडला होता अकोल्यामध्ये आणि त्या दुष्काळ पडल्यामुळे लोकांनी राजेश्वरला एक साकडं घातलं होतं. साकडं असं घातलं होतं की एक छोटीशी मातीची पिंड तयार केली, त्या ठिकाणी त्याची पूजा केली, अर्चना केली आणि चमत्कार असा आला की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी इतका पूर आला या अकोला नगरीमध्ये की पूर्ण हे राजेश्वर मंदिराचा जो मागचा भाग आहे तो पूर्ण डुबला होता आणि तिथल्या लोकांना असं वाटलं की आपण जी मातीची पिंड केली ती वाहून गेली असेल, परंतु दुसऱ्या दिवशी चमत्कार असा की ती पिंड जशीच्या तशीच राहिली. महादेवाचा चमत्कार म्हणून तिथल्या वेळेस त्यावेळेसच्या लोक म्हणजे एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीस सालची ही गोष्ट आहे, म्हणजे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. हा, तर त्यावेळेस त्या लोकांनी मग त्या पिंडीची वाजत गाजत मिरवणूक काढली त्यावेळेस. आणि ही प्रथा प्रथा चालत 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 याला पारंपरिक प्रथेने आजपर्यंत एवढं मोठं स्वरूप प्राप्त झालं की जवळपास आज अकोल्यामध्ये शेवटच्या सोमवारी दीडशे ते पावणे दोनशे पालखी असतात आणि जवळपास साठ ते सत्तर या कावड असतात भरण्याच्या, त्यात महिलांची सुद्धा कावड असते. इथून गांधीग्राम म्हणून एक गाव आहे, वाघोली त्याचं नाव आहे जुनं, त्याला गांधीग्राम नंतर झालेलं आहे. त्या ठिकाणी पूर्णा नदी आहे, या पूर्णा नदीचं जल येथील भाविक लोक शनिवारी म्हणजे रविवारी रात्री त्या ठिकाणी जातात आणि सोमवारी त्या ठिकाणून पूर्ण पाणी घेऊन या अकोला नगरीमध्ये राजराजेश्वराचा जलाभिषेक करतात. मानाची पहिली पालखी ही राजराजेश्वर मंडळाची, त्याचे एक त्यावेळेस ते एक बॉडी तयार झाली होती, अध्यक्ष होते. परंतु आता दोन हजार पंचवीस मध्ये नवनिर्वाचित अध्यक्ष सुनील सुनील देवीदासजी गरड यांची आम्ही निवड केलेली आहे. उपाध्यक्ष मुन्नाभाऊ उकरडे यांची निवड आहे, राजूभाऊ बुंदेले आहेत, नटवर अहिर आहेत, वसंतराव सोनटके आहेत, हे बंडूभाऊ नायसे आहेत आणि राजूभाऊ नायसे आहेत. हे सर्व मंडळी यांच्या अधिपत्याखाली आता आम्ही काम करणार आहोत. आणि एक दुसरा असा मानस असा आहे की गुरुपौर्णिमेला आपण ही पालखी बाहेर काढतो आणि शेवटच्या सोमवारी पालखी उत्सव सोहळा झाल्यानंतर इथली प्रथा अशी आहे की त्याच्यानंतर येणारा जो पहिला सोमवार आहे, शेवटच्या सोमवारनंतर येणारा जो पहिला सोमवार आहे त्या दिवशी महाप्रसाद होईल आणि महाप्रसादानंतर ही पालखी पुन्हा आतमध्ये जाते, तर ती पुन्हा गुरुपौर्णिमेला निघते. असा इथला हा रीतिरिवाज आहे. म्हणजे जवळपास एकदा महाशिवरात्रीला निघते पालखी, असा हा रीतिरिवाज आहे. दीड ते दोन महिने हा सोहळा चालतो. परंतु आता सुनील भाऊ गरड हे नवनिर्वाचित अध्यक्ष, त्यांना अशी आम्ही एक सर्व शिवभक्त मंडळ विनंती करणार आहोत की आपला हा सोहळा वर्षभर काही ना काही कारणास्तव आपण चालू ठेवावा, जेणेकरून काही एखादा मोठा प्रोग्राम असेल, एखादा इव्हेंट असेल किंवा काही गरजूंना मदत असेल किंवा अजून काही कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, सांस्कृतिक कार्य असतील, शैक्षणिक कार्य असतील, या कार्यामध्ये आपण हिरिरीने भाग घेऊन हे आपलं राजराजेश्वर शिवभक्त मंडळ पुढे चालवावं अशी मी आज आमच्या नव नव नवनिर्वाचित जे अध्यक्ष आहेत सुनील भाऊ गरड यांना विनंती करतो. आणि हा सर्व सोहळा या सर्व शिवभक्ताच्या सहमतीने आम्ही पार पाडू आणि आनंदाने हा मंगलमय सोहळा करू अशी आपणाला विनंती करतो.